प्रवाह या उपक्रमाअंतर्गत तेवीस गावांचा समावेश असलेल्या जलजीविका जागृती प्रकल्पाचं भव्य उद्घाटन दिंडोरी ग्रामपंचायत सभागृहात पार पडले. या प्रकल्पाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जलसंधारण, स्वच्छता, आरोग्य, शेती आणि महिला सक्षमीकरण यांसारख्या महत्त्वाच्या घटकांवर व्यापक काम होणार आहे. याबाबतची माहिती पी आर आय एफच्या प्रतिनिधी मोनिका जैन यांनी उद्घाटनावेळी दिली. कंपनीच्या आर्थिक सहाय्याने विविध संस्थांमार्फत गावागावात हे उपक्रम राबवले जाणार असून शाश्वत विकासाची दिशा मिळेल, असंही यावेळी त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुका कृषी अधिकारी एन पी भोये यांनी कृषी क्षेत्रातील नव्या तंत्रज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करत शेतकऱ्यांना स्मार्ट शेती, हवामान अंदाज आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आवाहन केलंय. यावेळी त्यांनी पिकांचं उत्पादन वाढविण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित उपाययोजनेविषयी मार्गदर्शन केलंय. या उद्दिष्टांवर विशेष भर दिला जाणार आहे. यासाठी पावसाचं नियोजनबद्ध संधारण, लघु बंधारे, गाळ काढणे, सुधारित शेती पद्धती आणि वृक्षारोपण यासारख्या उपक्रमांची अंमलबजावणी केली जाणार आहे. उद्घाटन समारंभाला कृषी विभागातील अधिकारी, पी आर आय एफचे प्रतिनिधी, स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्टची टीम, विविध स्वयंसेवी संस्था तसेच तेवीस गावांतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक ग्रामस्थांनी प्रकल्पाबद्दल समाधान व्यक्त करत पाणी वाचवा, जीवन वाचवा हा संदेश देण्याची शपथ घेतली. प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी दोन वर्षात प्रशिक्षण शिबिरात डिजिटल हवामान अंदाज सेवा आणि ए आय आधारित स्मार्ट शेती तंत्रज्ञान यांचा समावेश करण्याचं नियोजन आयोजकांनी जाहीर केलंय. ग्रामीण युवकांना या उपक्रमातून रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील. तसेच महिलांच्या बचत गटांना जलसंधारण व पर्यावरण रक्षणाच्या उपक्रमांमध्ये नेतृत्व मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्र संचलन तारा सांगळे यांनी केले, तर आभार राज्य समन्वयक गणेश राजापुरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निलेश बागुल, निलेश पगारे, अशोक पतिंगे, नितीन पोटे, अभिजित तोरडमल यांनी सहकार्य केलं. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.